गेलेले आणि अख्खं व्यासपीठ आणि सत्ता महिलांनी ताब्यात घेतलेली. पहिल्यांदा मी तुम्हाला विनंती करतो की अशी संघटन बांधा, असंच रस्त्यावर उतरा, अशीच ताकद निर्माण करा आणि या व्यवस्थेमध्ये पुरुषांनी जो सर्वांवर कब्जा केलेला आहे, ती जी मक्तेदारी केलेली आहे, ती मक्तेदारी त्यांची 50% आणा. पुरुषांसाठी 50% आणि महिलांसाठी 50%. हा पहिला. मला खूप आनंद आहे की कॉम्रेड नरेंद्र मालुसरे संकुलामध्ये किसान सभेची पहिली महिला शेतकरी परिषद होते आहे. कॉम्रेड नरेंद्र मालुसरे, गोदूताई परुळेकर, कॉम्रेड शामराव परुळेकर अशा दिग्गज नेत्यांबरोबर कॉम्रेड नरेंद्र मालुसरे शेतकऱ्यांमध्ये काम करत होते आणि शेतकऱ्यांसाठी सबंध आयुष्य हे आपल्या नेत्यांनी दिलं. आणि अशाच एका महान नेत्याच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारलेल्या या संकुलामध्ये शेतकरी महिलांची परिषद होते आणि त्याच्यासाठी पुढचा एक मोठा लढा पुकारण्याचा निर्णय होतो, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मनपूर्वक या नाशिकच्या चळवळीमध्ये, नाशिकच्या चळवळीच्या केंद्रामध्ये आपणा सर्वांचं, तुम्ही महाराष्ट्रातून आलेला आहे त्या सर्वांचं स्वागत करतो, तुम्हाला लाल सलाम करतो. 17 मागण्यांची सनद आता आपल्या.